नमस्कार मित्रांनो, Aditi's Marathi Voiceमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. कर्म परत येतंच. आयुष्यभर मजबूत पैसे खाऊन अतोनात भ्रष्टाचार करूनही माणसं सुखासमाधानाने आणि मज्जेत राहतात. त्यामुळे कर्मसिद्धांत वगैरे सगळं झूट आहे असा अनेकांच्या विचारांचा ट्रेंड सध्या दिसून येतो. मी अजिबात जजमेंटल नाही, पण माझा अशा कितीतरी लोकांशी संपर्क आणि संवाद असल्याने मी याची एक्झॅक्टली दुसरी बाजू सांगतो. पटली तर घ्या, नाहीतर सोडून द्या. माझ्या परिचयातील असेच एक गृहस्थ आयुष्यभर फक्त अतोनात भ्रष्टाचार केला. जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे पैसे खाल्ले. रिटायरमेंटपर्यंत एकही इन्क्वायरी नाही की कसली चौकशीही नाही. खाल्लेला पैन पै नीट पचवून इन्व्हेस्टमेंट करून आणि पुढच्या 2 पिढ्यांची व्यवस्था करून पेन्शनीत मस्त आयुष्य जगत होते. कसलीही तक्रार नाही की काही नाही. वरवर पाहता अतिशय सुखी आणि उत्तम आयुष्य. रोज स्कॉच आणि सिगारेटही वगैरे असूनही तब्येत धडधाकट. 6 परदेश प्रवास, अलिशान कार, मुलाचा बिझनेस, मजनू लाईफ. एकदा अपॉइंटमेंट घेऊन माझ्याकडे आले, पत्रिका दाखवायला बसले आणि इकडचं तिकडचं बोलून थेट रडायलाच लागले. मला समजेच ना. मग विषयाला हात घातला. ते त्यानंतर जे काही म्हणाले ते मला तरी खूप अंतर्मुख करून गेलं. सचिन, वर वर बघता मी म्हणेन माझ्या इतका सुखी माणूस कोणी नाही. वारेमाप पैसा, 3 फ्लॅट्स, गावाकडे बंगला, पैसा अडका सगळं काही आहे. पण तुला सांगू, माझं मन आता गेले काही दिवस मला अतिशय खात आहे. मी कोणालाही सांगू शकत नाही, बायकोलाही सांगितले नाही. अरे आता मला रोज आयुष्य जगताना, बँक बॅलन्स बघताना, बायकोचे दागिने बघताना मी आयुष्यभर ज्यांना ज्यांना लुटलं, ज्यांच्याकडून पैसे खाल्ले, त्यांचे चेहरे उभे राहतायत.
म्हणजे मी जेव्हा अगदी ज्युनियर असल्यापासून एका खेड्यातल्या गरीब बाईकडून साहेबांच्या सहीला 50 रुपये लागतील असं बोलून जिच्याकडून पैसे खाल्ले त्या बाईचा चेहराही उभा राहतो. मी जिथून जिथून पैसे खाल्ले, लोकांची अडवणूक केली आणि पैसा दिला नाही म्हणून कामं केली नाही, ते सगळे मला दिसतात. माझा कॉन्शियस मला खायला लागला आहे. मी झोपलो तरी मला आता मन शांत बसू देत नाही. एका बाईने मला लाच म्हणून 1000 रुपये दिले नाही. मी तिचं काम केले नाही. ती बाई दिवसभर आमच्या ऑफिसबाहेर झाडाखाली हतबलपणे बसून होती ते आठवतं. तेव्हा काही वाटलं नव्हतं, पण आता मला कमालीची बेचैनी येते. तिचा हतबल म्लान चेहरा आठवतो. अत्यंत लबाडीने आणि साळसूदपणे लोकांना लुबाडून केलेल्या खरेद्या आठवतात. गोरगरिबांना लुटून मी युरोपवारी केली, त्याचा गिल्ट मला आतून कुरतडतो आहे. सगळं मजेत चाललंय असं जगाला दिसतंय, ते तसंच दिसत राहणार याची काळजी मी घेतोच आहे. पण परवा मुलगा माझ्या सुनेसमोर मला म्हणाला, पप्पा तुम्ही गप बसा हो, तुम्हाला काय कळतंय. माझा कचरा झाला तिच्यासमोर. पण पुन्हा हसरा रिलॅक्स मुखवटा घेऊन मी वॉकला बाहेर पडलो रे. वाल्या कोळ्यासारखी गत झाली आहे माझी. माझं आंतमन मला सांगतंय आता आनंदी मुखवटा घालून मी हसत खिदळत फिरतोय, पण आतून पोखरत चाललो आहे मनाने. मला अन्नपाणी गोड लागत नाही. मी अबोल होत चाललो आहे. हरिद्वारला जाऊन गंगा स्नान पण करून आलो. काय जे मनात येईल ते करतो, अन्नदान करतो, होम हवन करतो, पण मला आतून माहीत आहे हे डाग निघणार नाहीत. मी आतल्या आत कोंडून मरणार आहे सचिन. मी पत्रिकेवर नजर टाकली. शनी महादशा सुरू होऊन जेमतेम 6 महिने झाले होते. शनी महाराजांचा अंमल सुरू झाल्यावर देवांचे देव महादेवही जिथे वरमले आणि हत्तीचं रूप घेऊन जंगलात लपले, तिथे असल्या छाटछूट रावसाहेब आणि तात्यासाहेब लोकांची काय अवस्था होणार? आजही ते ग्रस्त दिसतात. नजरेतला भकासपणा आणि एकटेपणा आताशा जास्त गडद होत चालला आहे.
बाकी सगळं छान सुरू आहे. मित्रांनो, कशी वाटली स्टोरी ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.